नमस्कार, माझे नाव Sanskruti Smitesh Shendekar. आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हा जो तुम्ही ब्लॉग बघत आहे तो माझ्या पप्पाच्या मित्राच्या गावचा आहे, राजापूर सुतारवाडीमधला तो श्री विश्वकर्मा प्रसन्न देवाचा ब्लॉग आहे आणि थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला. व्हिडिओ जे भेटली ते आम्ही टाकलो. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, take care.
या सुतारवाडीत देवा तुझे हे मंदिर, भक्ती भावे करीती पूजा, भक्ती भावे करीती पूजा, देवा तुझे हे जन, देवा तुझ्या या भजनात दंग होती सारे जन, देवा तुझ्या या भजनात दंग होती सारे जन. चरणी दंग होऊया भजनात, आलो तुझ्या या चरणी दंग होऊया भजनात, आलो तुझ्या या चरणी. आज परुळे गावात या सुतारवाडीत, परुळे गावात या सुतारवाडीत, आलो तुझ्या या चरणी दंग होऊया भजनात, बनविली कृष्णाची द्वारका, बनविली कृष्णाची द्वारका, रावणाची लंका, घडविले अस्त्र आणि शस्त्र, घडविले अस्त्र आणि शस्त्र, महादेवाचा त्रिशूळ, महादेवाचा त्रिशूळ, महादेवाचा त्रिशूळ. विश्वकर्मा म्हणजे कर्तुम कर्तुम म्हणजे जे कर्म आहे तो म्हणजे विश्वकर्मा. आणि बुवा म्हणजे देवांचो आर्किटेक्ट, म्हणजे घर बांधणारो सुतार, तो म्हणजे आमचा विश्वकर्मा. म्हणजे देवाची द्वारका, पांडवांसाठी इंद्रप्रस्थ, हस्तिनापूर, रावणाची लंका, ही म्हणजे आमच्या विश्वकर्माने घडवलं. त्याचप्रमाणे महादेवाचा त्रिशूळ म्हणजे काय बुवा, अस्त्रशस्त्रांमध्ये प्रावीण्य होता आमचा देव. त्याच्यामुळे इंजिनियर काय म्हणतात ना, तशा पद्धतीने. म्हणून काय म्हणते बघा. बनविली कृष्णाची द्वारका, बनविली कृष्णाची द्वारका, रावणाची घडविले अस्त्र आणि शस्त्र, घडविले अस्त्र आणि शस्त्र, महादेवाचा त्रिशूळ. विश्वकर्मा तो महान, केले जगाचे कल्याण. विश्वकर्मा तो महान, केले जगाचे कल्याण. आलो तुझ्या या चरणी दंग होऊया भजनात. आलो तुझ्या या चरणी दंग होऊया भजनात. आलो तुझ्या या चरणी दंग होऊया भजनात. नाव कसं तुझं? हा, तुझं समीक्षेसाठी गाणं आहे. तुम्हाला अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरनी शिकारी मी भाबडा साग. तुम्हाला अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरनी शिकारी मी भाबडा साग. तू शेरनी शिकारी मी भाबडा साग. तरी पैसा लाभतो सखे तुला पाहतो, फुल वाहतो सखे तुला पाहतो. मी भाबडा साग. तू शेरनी शिकारी मी भाबडा साग. तरी पैसा लावतो सखे तुला पाहतो, एक फुल वाहतो सखे तुला पाहतो. थोडक्यात या ठिकाणी गजराची सांगता या ठिकाणी मी करते, कारण यानंतर बुवांचं सुद्धा गजर या ठिकाणी व्हायचं आहे म्हणून. हा, पुढे. विश्वकर्मा तो महान, केले जगाचे कल्याण. विश्वकर्मा तो महान, केले जगाचे कल्याण. आलो तुझ्या या चरणी रंग होऊया भजनात. आलो तुझ्या या चरणी रंग होऊया भजनात. आलो तुझ्या या चरणी रंग होऊया भजनात. आज परुळे गावात या सुतारवाडीत, आज परुळे गावात या सुतारवाडीत, आलो तुझ्या या चरणी रंग होऊया भजनात. तुझ्या या चरणी रंग होऊया भजनात. आलो तुझ्या या चरणी रंग होऊया.
बघा, अजूनपर्यंत या ठिकाणी काही भजनी श्रोते या ठिकाणी उपस्थित आहेत. पण एवढंच सांगू इच्छिते की बघा, शून्यातून शून्य गेलं, उत्तर आलं शून्य. शून्यातून शून्य गेलं, उत्तर आलं शून्य. आणि तुमच्यासारखे भजनी श्रोते आम्हा दोन्ही बुवांना लाभले, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि हरि ओम.